गडबड घाई आता करू मी काही, पेंद्या आवाज पडला तुझा कानी, पेंद्या आवाज पडला तुझा कानी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई जोडीला मी रे कुंजवनी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई जोडीला मी रे कुंजवनी. झाली गडबड घाई आता करू मी काही, झाली गडबड घाई आता करू मी काही. पेंद्या आवाज पडला तुझ्या कानी, पेंद्या आवाज पडला तुझ्या कानी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई सोडीला मी रे कुंजवनी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई सोडीला मी रे कुंजवनी. झाली गडबड घाई आता करू मी काही, झाली गडबड घाई आता करू मी काही. पेंद्या आवाज पडला तुझ्या कानी, पेंद्या आवाज पडला तुझ्या कानी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई जोडीला मी रे कुंजवनी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई जोडीला मी रे कुंजवनी. झाली गडबड घाई आता करू मी काही, झाली गडबड घाई आता करू मी काही. पेंद्या आवाज पडला तुझ्या कानी, पेंद्या आवाज पडला तुझ्या कानी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई जोडीला मी रे कुंजवनी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई जोडीला मी रे कुंजवनी. माझी कपिला होती खरी, गडगिरी कुठाती दुरी, गडगिरी कुठाती दुरी, गडगिरी कुठाती दुरी. तिला चरायला सोडली घरी, गडगिरी कुठाती दुरी, गडगिरी कुठाती दुरी, गडगिरी कुठाती दुरी. शोधून सापडत नाही रे, आता करू मी काय रे, शोधून सापडत नाही रे, आता करू मी काय रे. धड धड होत या मनी रे, धड धड होत या मनी रे. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई जोडीला मी रे कुंजवनी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई जोडीला मी रे कुंजवनी. झाली गडबड घाई आता करू मी काही, झाली गडबड घाई आता करू मी काही. पेंद्या आवाज पडला तुझ्या कानी, पेंद्या आवाज पडला तुझ्या कानी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई जोडीला मी रे कुंजवनी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई जोडीला मी रे कुंजवनी.
सुदामा, बाकी काय पण म्हणू, पोरान हो घुंगूर मोठा आणला.
हा? अच्छा.
होय होय, अच्छा.
अरे हो मागला, हो मागला, हो मागला.
काय म्हणतो? अरे काय झालं?
अरे हो मागला.
होम लागला, होम परवाच लागला.
अरे हो मागला, होम हवत आलो ना, हवत.
हा, दम लागला काय?
हो मागला.
म्हटलं होम परवा लागला.
हो मागला होम.
हा.
अरे हाय हांगूला.
अरे काय झालं?
हाय हांगू. अरे मी उंजवणात होतो हगत.
शी, म्हटलं तरी वास कसला येतो तिकडे सारखा माझ्या ठिकाणी?
हाय, अरे हगत होतो, हगत.
बघत होता?
हा.
अरे मी म्हटलं काय
अरे हगत होतो. हाय मी हरायला ओढली होती.
हरायला कशी जिंकायला सोडायचं?
अरे हाय, हरायला, हरायला.
मग? सरायला काय हरायला काय सोडलं?
हा. हरायला ओढली होती.
हा.
ही हरत होती आणि हगत होतो.
हा. शी, परत सारखं सारखं काय करतोय?
अरे हाय, अरे हगत होतो.
हा, बघत होता.
हा.
अरे लक्षच येत नाही ना लगेच.
घरात आहेस तू. अरे हगत होतो.
हा.
थोड्यान मला होप आली. अरे होप आली, होप.
झोप आली.
हा.
हा हा.
हात लावून लावून होपलो.
कातलाव जाऊन झोपला.
होपलो.
हा.
थोड्याला मला हाग आली.
परत आली?
हाय, अरे हाग आली, उठलो उठलो मी.
उठला उठला. हा.
अरे हकतो तर हाय, हकतो तर हाय.
काय?
अरे हाजी हायुरा होती.
गायगुरु नव्हती?
होती.
अरे, मग काय केलं?
हाय याला इकडच्या अंगलात गेलो हवत हवत.
हा? कुठं कुठं?
इकडच्या अंगलात.
हंगला?
हंगल.
हा हा, जंगल.
अंगलात गेलो हवत हवत.
हा, हवत हवत गेला.
हवत हवत.
धावत धावत गेला.
हा.
आणि काय केलं?
हायुर इटली हाय.
आईच दिसली नाही.
अरे हायुर भेटलीच हाय.
गाई गुरु भेटलीच नाही.
हाय.